आज आषाढी एकादशी. महाराष्ट्रातील सर्वात मोठा संत परंपरेने सुरू असणारा सोहळा म्हणजेच आषाढी एकादशी. या निमित्ताने शाळा क्रमांक एकतीसच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहात दिंडीचं आयोजन केलं होतं. कोपरखैराणेमधील या सर्व विभागातून ही दिंडी शाळेपासून सुरू करण्यात आली आणि सर्व विभागातून फिरून पुन्हा शाळेमध्ये ही दिंडी आली. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी वेशभूषा करून या दिंडीमध्ये भक्तिमय वातावरणात सहभाग घेतला होता. नवी मुंबई मनपा शाळा क्रमांक एकतीसच्या सर्व स्टाफ, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही या दिंडीमध्ये सहभाग घेतला होता. सर्व विद्यार्थी आनंदाने आपल्या या आषाढी एकादशी निमित्तच्या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. एस बी न्यूजसाठी संजय पाटील, कोपरखैराणे, नवी मुंबई.
संगीता अमरनाथ दुबे, मुख्याध्यापिका, शा शाळा क्रमांक एकतीस, कोपरखैरणे, सेक्टर सात. आज आषाढी एकादशी, महाराष्ट्रातील सर्वात मोठा संत परंपरेने सुरू असणारा सोहळा. या निमित्ताने आमची शाळा क्रमांक एकतीसचे सर्व विद्यार्थी अगदी पहिली ते आठवीपर्यंतचे दिंडी सोहळ्यामध्ये त्यांनी विविध पारंपरिक वेशभूषेमध्ये येऊन विठ्ठल रुक्माईच्या साक्षीने अत्यंत उत्साहात सहभाग घेऊन महाराष्ट्राची ही परंपरा, संस्कृती जपण्याचं काम केलं आहे. आणि हा उपक्रम सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, सफाई कर्मचारी व आमचे बहुउद्देशीय कामगार या सर्वांच्या मदतीने अतिशय उत्साहामध्ये साजरा केला गेला.